नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 6 नोव्हेंबर 2025 रोजचे. आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर येथे विक्रमी आवक आलेली आहे 19,583 क्विंटल. कमीचा दर आहे 4240 रुपये क्विंटल. जास्तीत जास्त सोयाबीनला दर मिळालेला आहे 4722 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल जात आहे पिवळी एक नंबर सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे बघा अकोला येथे आवक आलेले 5089 क्विंटल. जास्तीत जास्त महाराष्ट्रात टॉपचा दर आहे 4775 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर 4340 रुपये क्विंटल जात आहे एक नंबर पिवळी सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लोणार येथे आवक आलेले 1685 क्विंटल. जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल जात आहे पिवळी सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती पुलगाव येथे आवक आलेले 444 क्विंटल. जास्तीत जास्त दर 4725 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल जात आहे पिवळी एक नंबर सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे आवक आलेले 1032 क्विंटल. जास्तीचा दर 4583 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती परभणी येथे आवक आलेले 525 क्विंटल. जास्तीचा दर 4430 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल जात आहे पिवळी एक नंबर सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे बीड येथे आवक आलेले 42 क्विंटल. जास्तीत जास्त दर 4470 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर 4322 रुपये क्विंटल जात आहे पिवळी सोयाबीन एक नंबर सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सावनेर येथे आवक आलेले 242 क्विंटल. जास्तीत जास्त दर 4384 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल जात आहे पिवळी सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती परतूर जालना येथे आवक आलेली 48 क्विंटल. जास्तीत जास्त दर 4471 रुपये क्विंटल.